छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सरकारी नोकरी लावून देतो, महाराष्ट्र मंत्रालयातील सचिव यांचा मी पी आहे, माझी ओळख मंत्र्यांशी आहे असं सांगून एकाहत्तर लाख पन्नास हजार रुपयांची फसवणूक झाल्याची घटना पंचवटी पोलीस स्टेशन नाशिक येथे घडली आहे. आपली फसवणूक झाल्याचं समजताच फिर्यादीनं पंचवटी पोलीस स्टेशन येथे धाव घेतली. संकेत शिवाजी कोटकर असं फसवणूक झालेल्या फिर्यादीचं नाव आहे. फिर्याद दाखल होताच नाशिक शहराचे पोलीस आयुक्त यांनी घटनेची दखल घेऊन आरोपींचा शोध घेण्यासाठी गुंडाविरोधी पथकाला अलर्ट केलाय. सदर गुन्ह्यातील आरोपी हा लाखो रुपयांचा गंडा घालून फरार झालेला होता. अनेक जिल्ह्यांमध्ये त्यानं स्थलांतर केलं होतं. पोलिसांसमोर आरोपीचा शोध घेणं एक आव्हानच होतं. गुंडाविरोधी पथकानं मानवी आणि तांत्रिक कौशल्य वापरून माहिती घेतली. आरोपी लासलगाव निफाड या भागामध्ये येणार असल्याचं समजलं. तात्काळ गुंडाविरोधी पथक लासलगाव येथे रवाना झाले. लासलगाव विंचूर फाटा या ठिकाणी सापळा रचला. आरोपी दिसताच मोठ्या शिताफीनं आरोपीला ताब्यात घेतलं. एकाहत्तर लाख पन्नास हजार रुपये घेऊन फरार झालेला प्रकाश धोंडू कदम, वय वर्ष सत्तेचाळीस असं आरोपीचं नाव आहे. याला ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी पंचवटी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, भूषण सोनवणे, गणेश भागवत, राजेश राठोड, सुनीता कवडे यांनी ही कामगिरी केली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.